भेटतील तुम्ही माहितीचा अर्ज तर टाका उद्या जे तुमचे प्रतिनिधी असतील पीडला त्यांच्यावर टाका आणि माझ्या घरात चार लोक को काल कोण घुसले आवाज उचला ना माझ्या घरात पुरावे आहेत चोरी झाली घरपुडी झाली माझ्या घरात मी व्हिडिओ टाकलाय तुम्ही बघा मी सगळ्या पुराव्या पुरावे आता ते मी गेल्यानंतर बघणार मीडिया समोर माझं घर ओपन करणार कारण मी आता तुमच्या समोर इथं अटक केली जाईल ना तुम्हाला गेलो जामीन होईल ना दोन महिन्याने चार महिन्याने सहा महिन्याने का जामीन होणार नाही तर राहील काय महत्वाचा तुम्ही आवाज उठवला जनतेने आवाज उठवला तर भेटेल तुम्हाला काय काय माझ्या कपटामध्ये खूप काही पेपर होते कुठला नाही नाही बीड बीड मध्ये मी राहतो ज्या ठिकाणी नोकरी करतो एक किलोमीटरच्या अंतरावरती जीएसटी भवन आहे त्याच्या समोर माझं घर आहे त्या ठिकाणी पोलिसांनी नोटिस लावली सस्पेंड ची आणि माझं लॉक तोडलं मला काल एका एमपीएससीच्या विद्यार्थ्याच्या समोर एमपीएससी चे विद्यार्थी अभ्यास करतात त्याचा कॉल आलेला की साहेब तुमचं घर काल कोणतरी खोललं चार पाच जणांनी आणि त्याच्यातून ते, ते लॉक तोडलं आणि दुसरं लॉक बसवलेला म्हणताय घरात महत्वाचे पुरावे होते काय काय पुरावे होते घरात हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना धनंजय मुंडे वाल्मी कराड वाल्मिक कराड वाल डॉक्टर वाल्मिक कराड पिक्चर कुठले कुठले बनवले पिक्चरचं कार्ड मीच काढले ते ओपन सगळं ते पुरावे मी घरात ठेवले सीसीटीव्ही वगैरे काय नाही नाही सीसीटीव्ही भेटतील ना जीएसटी भवन आहे तर नक्कीच भेटेल तपास तुम्ही तसे त्या पद्धतीने केला पाहिजे एनकाउंटरच्या संदर्भात तुमच्याशी फोनवर काय चर्चा झाली काय कॉल डिटेल्स आहेत पुरावे कुठले ठेवत नाही तो वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना बंद दारड काय होत ते सांगेल ना मी ते वाल्मिकड धनंजय मुंडेंना नको होते आता कारण काय तर तीनशे दोन मध्ये वाल्मीकरड पूर्णपणे फसलाय आता मीही फसेल या भीतीपुटे ही ऑफर असेल डोट डोट डॉट जोडा ना तुम्ही मला हा कारण सात बदल्या बीड जिल्ह्यात जर माझ्या झाल्यात तर मी किती वादग्रस्त असेल सात दोन वर्षात माझ्या सात बदल्या झाल्यात ती सुपवडगाव वर्धापूर पोलीस स्टेशन अंबाजोगाई हो अंबाजोगाई हो ट्रॅफिक इन्चार्ज माजलगाव ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल अशा सात बदल्या माझ्या दोन वर्षात झालेल्या ही विनंती अर्ज नाही नाही ते चार पाच जणांना भरपूर असतात सगळे काय बोलत नाहीत बाहेर पडत नाही याची नाही याची काय नाही मी नकार दिला ना ऑफरलाच नकार दिला मी माझ्या न्यायाधीवर शिक्षण दिलं होतं काय हा हा महत्वाचा प्रश्न आहे हा खूप जणांनी विचारलेला आहे बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झालोय म्हणून बोलतोय सरळ सर आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो मग माझ्यावर उपासमारीची वेळ आली असती आता ऑलरेडी उपासमारीची वेळ आली आहे म्हणून बोलतोय मी सरळ सर उत्तर आहे छान प्रश्न आहे सस्पेन्शन घेत नाही मला डिस्मिस करतील आता खात्यातून आता एक गुन्हा दाखल झाला जो महिन्याभरापूर्वी बोललो मी खोटा गुन्हा दाखल झाला आता तर ते मुकेश नाटाने त्यांनी पण बोलले त्यांनाही वाईट वाटतं तोही आज माझा मित्र दहा फोन करतो शंभर की जाऊ द्या निखिल गुप्तांचं चुकलं असं झालं तसं झालं तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका फडणवीसांना मध्ये नका घेऊ मी म्हणलं आता बघा अजित पवारला का घेतलं काल मला फोन आला बघा अजित पवारांचं का घेतलं सांगू का त्यांनी एक भाषणामध्ये असं वाक्य केलं की टायरामध्ये घाला आणि मारा आया कारे करता ना। मझे मझे जा या कार्यकर्त्यांना म्हणजे जे असे वागतील ते म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या आतमध्ये आणि तीनशे दोन लागू द्या पोलीस बांधवावर आणि सस्पेंड होऊ द्या टायरामध्ये घाला आणि मारा त्या वाक्यावरून मी बोललो विधान केलं होतं इलेक्शन कमिशनला कळवलं होतं हा ऍडिशनल एसपी साहेब पांडकर यांना कळवलं होतं एसपीना कळवलं होतं एसपी नंदकुमार ठाकूर त्यांचे त्यांचे कॉल डिटेल घ्या ना मध्ये इलेक्शन कमिशनच्या अधिकारी पण फ्रॉड आहेत हो हो शंभर टक्के शंभर एक हजार एक टक्का तेच मला आता मुद्दा उचलायचा आहे आज मी आरुषी सिंह जे दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या ना तर एक तास आमची चर्चा झाली दिल्लीमध्ये तर हेच काढायचं आता बाहेर सगळी मला त्यांचे कुलदीप म्हणून तिथले काहीतरी आमदार का काहीतरी कुलदीप म्हणून एवढी सगळी माहिती आहे माहिती घेऊन अंजली दमानियांना भेटणार आहे का अंजली दमानिया सरपंच ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते तर ऐंशी टक्के बोगस असतात फ्रॉड असतात पैसे भेटले सगळं झालं की सगळं त्यातलीच ती अंजली जमानी आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती नाही मी मुंबईत पंच पंधरा वर्ष नोकरी केली ती फक्त बाहेर काढणार पुरावे काढणार कागदपत्र काढणार धमक्या जाणार दहा माणसं याच्यासाठीच ठेवलेत प्रत्येकाने जायचं ह्या मंत्र्याकडे किती आहे ह्या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आहे बाहेर काढायचं हे खळपा ना काय अंजली जमानविरुद्ध चांगलं तर चांगलं तृप्ती देसाल्या मी आजही चांगला म्हणतो करुणा मुंडेवर एवढे अत्याचार झाले आजही चांगलं म्हणतो जो चांगला आहे त्याला मी चांगलाच म्हणतो एकनाथ शिंदे चांगले आहेत चांगलाच म्हणतो मी बीड पोलिसांना विकसित आहे तुम्हाला वाटत असेल तर निरपेक्ष चौकशी हा सुरक्षा दिलीच नाही अजून आता तुम्ही विचार करा ना शंभर टक्के दिली आता मला एका कमेंट केली के बरं कमेंट कमेंट बद्दल बोलतो की एवढ्या घाण घाण कमेंट यायला लागले ती तुम्हाला दाखवतो मी की माझ्या आई बहिणीवरून उद्धार चालू केलाय आणि एवढ्या घाण वाईट कमेंट करू नका माझ्या घरच्या काय आव्हान करताय सरकारला काय आव्हान करणार हो हल्ला झाला होता आरोपी पकडला नाही दिलाय मी तो दिल्लीला सस्पेंड केलं डिस्मिस करतील असं हो लढा चालूच ठेवला आ, आता मार्ग बघू ना जसे जसे मार्ग आता जसे सुस्तील जसे मित्र परिवार काही आपले पत्रकार काही वकील यांच्या मार्गाने आता लढा लढू आपण तुम्हाला दहा करोड रुपयाची ऑफर दिली होती तुम्ही बोलले त्याच्या व्हिडिओमध्ये हो बोललो दहा करोडची म्हणजे निखिल गुप्ताचा तो मुकेश गुप्ता नाटा सुरतचा बिल्डर आहे पाच हजार करोडचा मालक त्या ठिकाणी त्याच्या फार्म हाऊसवर कोण कौन कोण येतं ते मी पुरावे काढायला चालू केले होते तेव्हा मला ऑफर आले इन्कम टॅक्सचे सर्व अधिकारी त्याच्या फार्म हाऊसवर तिथे जातात त्या ठिकाणी पार्टी सुरू होते आता अजून मी निर्णय घेतला नाही आता मला दोन चार कॉल करू द्या आणि पहिले मग मी विचार करेल डीसी ऑफिसला जायचं की डायरेक्ट बीडला जायचं मी विचार करेन एन्काउंटरची ऑफर का मला ते योग्य वाटलं नाही ना पाप वाटलं कारण काय माहितीये का, का आहे तो आरोपी पण न्याय देवता बसली आहे ना जर आरोपी नसेल तर कशाला एवढा मोठा आपण शेवटचं सांगा तुम्हाला काय आव्हान करायचं आव्हान एवढंच आहे की माझ्यावरती जे अन्याय झालेत ना त्याची चौकशी करा मला बीड परळी सारख्या ठिकाणी मला का आराम दिला पहिला प्रश्न निवडणूक असताना बाहेर राज्यातून पोलीस आले मला आराम दिला दुसऱ्या दिवशी माझ्या अकाउंटला दहा लाख त्याच दिवशी का जमा झाले धनंजय मुंडे आणि त्या काळेंच्या कंपनीच्या अकाउंटमधून संत बाळू मामा कन्स्ट्रक्शन तिसरा त्याच दिवशी मला किडनॅप त्याच दिवशी मला किडनॅप करून बारशी करमाळाला का सोडलं मला इलेक्शनच्या दिवशी जर सोडलं तर मग मा... मला सस्पेंड का नाही केलं इलेक्शन कमिशन नारत दोन वर्षापासून सोडण्यासाठी नेहमी फोन गाडी राखेच्या सोडत नव्हतो मी एकी गाडी सोडली नाही पण फोन यायचे मी वाल्मी बोलतोय धनंजय मुंडेचा ए बोलतोय पी ए बोलतोय काय ते खास माणूस बोलतोय माझी राखेची गाडी सोड माझी वाळूची गाडी सोडा आणि बिलकुल नाही बिलकुल कधीच नाही ऐकलं काम मग म्हणून सात बजल्या झालं माझ्या हो माझा मोबाईल फोडलेला नोट टेन नोट इलेव्हन आज इथे आंबा उभे वाल्मिकी राडण त्यांचे कार्यकर्ते आले होते शेपवाडीचे का म्हणजे मी बोगस मतदान होऊ दिलं नव्हतं त्यांची ती रेकॉर्डिंग केली होती त्यांना भीती वाटली असेल आज जसं माझ्या घरी चोरी केली कोण केली चोरी बघा शोधा तुम्ही सांगा ना तुम्हाला काय माहिती हो करुणा मुंडेच्या गाडीत दोन दोन रिव्हॉल्वर ठेवतात स्वतःच्या बायकोच्या तर माझ्या घरी का नाही चोरी करणारे कधीच नाही कधीच नाही हा ठस होते आमची वाल्मिकराड धनंजय मुंडे मी गेल्यापासून मला सुद्धा दबाव आणला ना मी दबावला बळी पडत नाही एखादी जर खरंच गरजवंत आहे त्या गावातला साहेब मे, वाळूची गाडी आताच चालवली हो बहिणीचं लग्न आहे हे चल जा मी असा माणूस आहे असा अधिकारी पण मला दबाव सहन होत नाही ठीक आहे थँक्यू ओके चला, यू। चला।